प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. सर्वात प्रथम सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून गुरुपौर्णिमेच्या लाख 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 शुभेच्छा. कोणी भाविक श्रोते मंडळी जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या जगामध्ये बऱ्याच लोकांना एक प्रश्न नेहमी सतावत असतो आणि तो प्रश्न असा की गुरु पौर्णिमा पौर्णिमे दिवशीच का साजरी केली जाते? मला बरेच जण विचारतात, महाराज असं का, इतर दिवशी साजरी करू शकत नाही आहे का, किंवा गुरु आणि चंद्र याचा काय संबंध आहे? तर त्यांना सांगू इच्छितो की चंद्र आणि गुरु यांच्यामध्ये बरंच मोठं साम्य आहे. ते साम्य असं आहे की नंबर वन, चंद्र हा पौर्णिमे दिवशी परिपूर्ण असतो, तसा गुरु किंवा सद्गुरू हा परिपूर्ण असतो आपल्या शिष्यासाठी, आपल्या अनुयायासाठी तो परिपूर्ण असतो, जसा चंद्र पौर्णिमे दिवशी परिपूर्ण असतो. नंबर दोन, चंद्र ज्याप्रमाणे पौर्णिमे दिवशी संपूर्ण जगाला अंधारातून प्रकाशाकडे नेतो, तसा गुरु हा आपल्या भक्तांना, आपल्या शिष्यांना अंधारातून प्रकाशाकडे नेत असतो. नंबर तीन, चंद्र हा शीतल असतो, तद्वतच गुरुसुद्धा प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता या दिव्य गुणांनी शीतलच असतो. म्हणून गुरुपौर्णिमा ही पौर्णिमे दिवशीच साजरी केली जाते. म्हणून वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी गुरुचं महत्त्व सांगताना सांगितलं, श्री गुरु सारिका असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी. माऊली म्हणतात की गुरु सारखा जर पाठीराखा तुमच्या व मागे असेल तर कशाचीही गरज नाही आहे. श्री गुरु सारिका असता पाठीराखा इतरांची लेखा कोण करी. पुढे माऊली म्हणतात, उदाहरण देऊन सांगतात माऊली, राजयाची कांता काय भीक मागे मनाची ये जोगे सिद्धी पावे. ज्याप्रमाणे मनासारखा खरं तर पती मिळतो म्हणजे राजा मिळतो, तिला भीक मागण्याची गरज नाही आहे. तसं मनासारखी सिद्धी ज्ञान देणारा गुरु जर आपल्या जीवनामध्ये आला ना, तर माऊली म्हणतात राजियाची कांता काय भीक मागे, मनाचे जोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, कल्पतरूच्या झाडाच्या बुंद्याला जो कोणी बसतो आणि काय कल्पना करतो तर ते प्राप्त होतं. तद्वत सद्गुरू असतो, तद्वत गुरु असतो की कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला काय उणे त्याला सांगा जोजी. उणे म्हणजे कमतरताच नाही आहे त्याला कोणती, काय उणे त्याला सांगा जोजी. आणि पुढे माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरलो गुरुकृपे. गुरुच्या कृपेनं खरं तर माझा उद्धार झाला. आणि माऊलींनी एवढंच नाही सांगितलं, माझा तर उद्धार झालायच, पण तुम्हा सर्वांना अरदास करतो, प्रार्थना करतो की तुमच्या जीवनामध्ये गुरु आला पाहिजे. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. म्हणून आज संपूर्ण विश्वामध्ये समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देत आहेत की बाबा रे, जीवनामध्ये अंधारातून प्रकाशाकडं जर जायचं असेल, अज्ञानातून ज्ञानाकडं जायचं असेल तर आध्यात्मिक गुरु असणं गरजेचं आहे. कारण ज्यांच्या जीवनामध्ये गुरु नाही उनका भक्ती भी शुरू नहीं, उनका जीवन भी शुरू नहीं. म्हणून गुरु असणं गरजेचं आहे. ज्यांच्या जीवनात गुरु नाही त्यांची भक्ती सुरू नाही, एवढं वाक्य लक्षात ठेवा. कारण म्हणून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला समजावलं भगवद्गीतेमध्ये की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शना. हे अर्जुना, तुला जर त्या तत्वाचं दर्शन घ्यायचं असेल, त्या एका प्रभू परमात्म्याचं दर्शन व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त करायचा असेल तर तुला आध्यात्मिक गुरुला शरण गेलं पाहिजे. आणि हे महत्त्व जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय सुद्धा सांगतात, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आदी आदी, आपणा सारिके करती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. तुकोबारायांचं कसं असतं की पहिलं चरण बोलले की दुसऱ्या चरणात त्याचा महत्त्व सांगतात किंवा त्याचा अर्थ सांगतात की का सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. का आधी आधी? तर आपणासारिखे करती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. एवढंच नव्हे नव्हे तर पुढे ते म्हणतात की आपणासारखे करती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. जगातली लोक परिसाची उपमा गुरुला देतात, ती सुद्धा लागू होत नाही तुकोबाराय म्हणतात. कारण गुरु खूप महान आहे. कारण परीस लोखंडाला सोनं करतो करू शकतो, परंतु तोच परीस लोखंडाला परीस कधीही करत नाही. पण सद्गुरू त्याच्याही पेक्षा महान असतो. म्हणून म्हटले आपणा सारिके करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. लोह परिसाची नस आहे उपमा, सद्गुरू महिमा आगादची. आणि त्याच्या पुढे जाऊन तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. आणि तो खरा असणारा जो देव आहे, ज्याला आम्ही विसरून गेलोय तुकोबाराय म्हणतात, तो जाणायचा असेल, तो ओळखायचा असेल तर आज संपूर्ण विश्वामध्ये संत निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देत आहेत की बाबानो, एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा. कारण तुम्ही एकाशी जर नातं जुडलं तरच तुम्ही म्हणणार ना, हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. म्हणून या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू आल्याशिवाय खऱ्या अर्थानं भक्तीला सुरुवातच होत नाही. तीन लोक और नौ खंड में गुरु से बड़ा ना कोई, करता करे ना कर सके गुरु करे सो होय, करता करे ना कर सके गुरु करे सो होय. म्हणून या श्रद्धेचा नमस्कार करा आणि एकदा जाणून तरी घ्या. तुम्ही बाजारात गेल्यानंतर अहो शंभर दीडशेचा मडका कच्चा आहे की पक्का वाजवून बघता. मग हे आयुष्याचं सार्थक होणारं ज्ञान कच्चं आहे की पक्कं येऊन घ्या आणि बघू, वाजवून तरी बघा नेमकं कसं आहे. जर शास्त्रप्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरुप्रचितीमध्ये बसत असेल तर घ्या. शास्त्रप्रचिती म्हणजे ज्या भगवंताचं वर्णन भगवद्गीतेमध्ये केलेलं आहे, नैनम छेदंती शस्त्रांनी, ज्याला शस्त्र काटू शकत नाही, नैनम दहती पावक, ज्याला अग्नु अग्नी जाळू शकत नाही, न चैन क्लेदयंत्यापो, ज्याला पाणी भिजवू शकत नाही, न शोषयती मारुता, ज्याला हवू हवा सुकू शकत नाही.
जो तुटत नाही, फुटत नाही, अभेद आहे, अच्छेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, म्हणजेच त्याला म्हणतात शास्त्र प्रचिती. शास्त्रात लिहिले लिहिल्याप्रमाणे तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध असेल तर घ्या. शास्त्रप्रचिती. आत्मप्रचिती म्हणजे आत्म्याचं मिलन परमात्म्याशी करणारा गुरु. आणि सर्वात प्रथम गुरुप्रचिती म्हणजे ऐका मुख्य सद्गुरूचे लक्षण, आधी पाहिजे विमल ज्ञान. तो स्वतः सद्गुरू प्रज्वलित ज्ञानानं असला पाहिजे. आधी पाहिजे विमल ज्ञान, निश्चय अशी समाधान स्वरूप स्थिती. तुमचं समाधान करेल आणि या स्वरूपाशी जोडेल तो खरा सद्गुरू असतो. आणि दावा करून तुम्हाला खात्री देऊन सांगतो की आज संपूर्ण विश्वामध्ये असा सद्गुरू, संपूर्ण परिपूर्ण सद्गुरू जो शास्त्रात बसणारा म्हणजे समयाचे वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि स्वतःचा यहलोक आणि परलोक सुहेला करा. बाबांनी प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.